चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता भारताची बांगलादेशला कांदा निर्यात. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता भारताची बांगलादेशला कांदा निर्यात, आणि जेव्हा भारताची बांगलादेशला कांदा निर्यात सुरू होईल तर भविष्यात याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. म्हणजे बांगलादेशला निर्यात सुरू झाल्यानंतर भारतात कांद्याचा बाजारभाव किती प्रमाणात वाढू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडतंय की आपण लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं या ठिकाणी का विसरतात. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवत असतो, त्यामुळं माझी मेहनत बघून एक शाबासकीची थाप म्हणून कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता भारताची बांगलादेशला कांदा निर्यात, आणि जेव्हा भारत हा बांगलादेशला मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात सुरू करेल तर याचा भविष्यात कांद्याच्या दरात कशा पद्धतीनं बदल होताना दिसू शकतो किंवा कांद्याचा बाजारभाव किती वधारू शकतो. तर बघा मित्रांनो, भारत कांदा जेवढा निर्यात करतो त्याच्यापैकी जवळपास पस्तीस टक्क्याच्या आसपास कांदा एकटा बांगलादेश खरेदी करतो. म्हणजे बांगलादेश किती महत्त्वाचं आहे तुमच्या लक्षात आलंय. तर सध्या भारत बांगलादेश बॉर्डर बंद आहे, म्हणजे भारत बांगलादेशला कांदा निर्यात सध्या करत नाही, परंतु लवकरच भारत बांगलादेशला कांदा निर्यात सुरू करताना दिसू शकतो. तर भारताची कांदा निर्यात सुरू कधीपासून होऊ शकते? तर भारत हा पंधरा जुलैच्या आसपास कांदा निर्यात सुरू करताना दिसू शकतो.
आणि त्या त्या बाबतीत हालचालीसुद्धा सुरू आहेत. आणि पंधरा जुलैपासून स समजा कांदा निर्यात बांगलादेशला सुरू झाली तर जुलै महिन्यामध्ये याचा इम्पॅक्ट आपल्याला थोडा बहुत दिसेल, एक तीनशे ते पाचशे तेजी येईल. पण खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर तेजी जी असणार आहे ती आपल्याला दिसणार आहे मित्रांनो ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या मध्यापर्यंत. बांगलादेश हा कांदा आयात किती करतो यापेक्षा भारत हा बांगलादेशला निर्यात किती करू शकतो, कारण भारताकडे पण स्टॉक कमी आहे यावर्षी आणि याच्यामुळं ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात भारतामध्ये मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. पण जेव्हा पंधरा जुलैनंतर कधीही बांगलादेशची खरेदी सुरू होईल किंवा भारत निर्यात सुरू करेल तेव्हा कांद्याचे बाजारभाव वाढायला सुरू होतील, एवढं मात्र खरं. बांगलादेशमुळे कांदा दरात फरक पडेल का? तर बांगलादेशमुळे कांदा दरात फरक पडणार आणि बांगलादेशमुळेच कांद्याचा बाजारभाव पाच हजार पार जाऊ शकतो असं जाणकारांचं इथं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण काय करावं? तर आपण एकच काम करावं, आपण थांबलं पाहिजे, कारण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात कांदा दर हे प्रचंड वाढणार आहे आणि ही जमेची बाजू आहे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी. म्हणून आपण गडबड करू नका, घाई करू नका, तुम्हाला हमखास पाच हजाराचा भाव हा मिळून जाणार आहे. जुलै महिना तेजीचा आहे, पण खूप मोठी तेजी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येणार आहे, एवढं लक्षात ठेवून विक्रीचं नियोजन आपण करावं एवढी आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे आता कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपणास नक्की आवडला आहे, त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझ्या शे माझी शेतीवर एका नवीन व्हिडिओसह मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. खूप खूप आभार.